नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Madane Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच बघा कामावरून आलो, एक अर्धा तास झालं. घरी आल्यावर बायको बी म्हणल्या, अहो मला चिकन खायचं आहे. बरं म्हणलं, मग चिकन बिकन मित्राला आणायला सांगितलं, आणून दिलंय. आता मॅडम लागले त्या करायला, पण हे आपल्या पद्धतीनं नाही तर ती तिच्या पद्धतीनं करते, कर्नाटक पद्धतीनं. म्हणजे कर्नाटकमध्ये जी ते त्यांच्या तिकडं बनवते तसंच बनवत्या. बघूया कसं बनवत्या काय आणि टेस्ट कशी लागत्या काय, जरा बघूया. आणि आमचे रायफल सुद्धा बघा झोपलेले. रायफलचा प्लॅस्टर काढलाय बरं का मित्रांनो. इकडं बघा हे ना चालू केलंय, बघूया की जरा कसं कसं काय काय केलंय. हळद टाकले त्याच्यात, हा
मीठ, हळद, मीठ.
हळद आणि मीठ आहे
ही बघा
हो का मित्रांनो, बघा हळद मीठ आणि काय ते नाही त्याच्यात काय टोमॅटो आणि काय
कसा ही कांदा, टमॅटो, मिरची,
मिरच्या टाकलेल्या बघा,
हो, जिरं जिरं
मिरची कांदा आणि काय टोमॅटो जिरा. हे काय करा गरम करून घ्यायचं. हा
असं लाल भाजून घ्यायचं, असं लाल पैकी लाल.
होय,
आणि परत ते टाकलेलं असं मिसळायचं, असं मिसळायचं, म्हणजे मिक्सिंग करायचं.
हम्म मिक्स करून घ्यायचं आणि त्यात टाकायचे.
हो,
झालं का लाल कांदा?
थोडासाच
हे भांडी बिंडी पडली ते इकडं,
पसारा काय थोडा पडतोय का?
असू दे आता. हे शिजत टाकन परत मग कर,
टाकू का?
टाक की आता,
का असंच खाता?
तसंच खायचं असते.
खावा की तुम्ही, तुम्हाला चांगलं लागतंय.
हम्म
हे असं हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
मित्रांनो, आपला व्हिडिओ भरपूर असा म्हणजे मित्रांनो सपोर्ट करा आणि आपला व्हिडिओ बघा. कसं आहे मित्रांनो, आपण काय ना काय तर म्हणजे तुम्हाला कुठं आहे बघू.
अहो हे काय आहे हे फेकून देऊया का?
हा
हे
अरे कलेज आहे, त्याने तसंच टाकलं.
मग ते काय करायचं? खाताय तुम्ही? मग काय करू? तुम्ही
तर मित्र आयला
हे करून देतो का?
चिर चिर त्यातच टाक, हे तीन चिर
लय मोठं आहे.
टाकलंय की मित्रांनो. आजी आली इकडं, आजी लागल्या म्हणायला मीठ बीठ टाकलंय का, चांगलं चवीचं बन. अरे टेन्शन घेऊ नको, तुझी मस्त पब्लिक बिब्लिक बघणार व्हिडिओ होणार तुला देणार ठेव. आता तू टीव्ही दिसणार आहे. सोन्याला सांगतो आज तो माझा ब्लॉग टीव्ही लाव म्हणून. नाही टीव्ही दिसलीस तुझं माझं नाव बदलून ठेव. आता माझ्या Suraj Madane Vlog या युट्यूब चॅनलवर आहे आता तू. तर बघा इकडं आपलं रायफल होय, पाय आत्ता नीट केला हे आहे का? झोपता आपलं मा हा
काय चिकन आहे का मटन आहे?
चिकन.
चिकन आहे.
ए गप्पा.
गप हाय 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 टाटा कर की जाताना.
टाटा.
बर
ए तुझं किती
आमच्या आई बघितलं कशी करते.
कसं झालंय बघू.
हा बघा याच्यात आता झाल्यानंतर तुला दाखवतो की व्हिडिओ, कारण कसं आहे फोनवर
सोन्याच्या फोनवर
ए कशाला देत नाही.
दिसतंय. हा काय आपण आता फेमस व्हायचं आहे म्हटलं आपलं काहीतरी केलं पाहिजे.
जरा सरी सरीला
टाकलं बी शिजत होय का?
ये ना.
शिजत टाकलं बी.
Yes yes.
जरा उघडून दाखव बरं, म्हणजे वापरायला टाकलंय का? वाव. हा पळीत तसं तेवढ्यावरच वर धर. थाटी जरा थोडी मागे मागे घे की थाटी. अरे उचल आता बघ जरा पळी.
हे आम्ही मिरच्या बी घालतोय हे असं.
वाव. हा
थांबा, मिरच्या दाखवते तुम्हाला. परत म्हणशील आम्ही मिरच्या घालत नाही, मिरची काही यायला तयार नाही.
ओके. पण आप पण आपल्या ती कलेजी खात नाही ती ना ग.
कसं वाटतंय? मी नाही खात, तुम्ही खाता.
असं दे आता.
ये मसाला का पाकिट है ये. अब ये फोड़ने का, उसमें डालने का.
हम्म हम्म चालतंय. भांडी एवढी आता न्या की. कुत्र बघ तोक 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 रायफल बघ हाय का.
शेट जरा थांबा, शेट थोडं थांबा, काम करतोय इकडचे आवरून जाते.
मित्रांनो व्हिडिओला आपल्या भरपूर असा प्रतिसाद द्या, सपोर्ट करा मित्रांनो. कसं आहे मी मित्रांनो आता जास्त करून इंस्टावर नसतोय, पण आपण यूट्यूबला कंटिन्यू हाय हाय का तर हाय. वापरून घेऊन आता हे बघा हलवायला लागल्या.
हलवायला
त्यात गरम पाणी नाही होतायच
परत गरम करायला जरा वर.
होय.
ती काय बघून ठेवले पाण्यासाठी.
मग ठेव की वर पाणी.
आता भांडी घासायला जाते की मी, मग परत आल्यावर ठेवते.
बर बर चालतंय चालतंय.
तुम्ही एवढं काम करताय का हो? इसको रायफल को इसको रायफल को.
आता हे वापराय ठेवले मित्रांनो आपण. आता ह्याच्यात मित्रांनो जरा उकळी म्हणजे च चटणी बिटणी जरा टाकली ना मग तवर आपण बघू, कारण ही बी भांडे धुयाला निघाल्या.
हे बघा.
ज्यावेळी उकळी येईल चटणीची त्यावेळी मित्रांनो आपण बघूया की कसं झालंय काय झालंय. बघत राहा मित्रांनो आपला व्हिडिओ. काय आता ही निघाल्या भांडे धुयाला. रायफल आपली रस्त्यातच झोपलेली आहे. आणि जरा लवकर ये बरं का, आज पहिल्यांदाच तुला ब्लॉगमध्ये घेतलेला आहे आणि आपली म्हणजे इन्स्टा यूट्यूब फॅमिली ही आपली ती आज व्हिडिओ जोरात बघणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ बघा आता कालवणाला कशी उकळी येते ती, आणि सपोर्ट करा मित्रांनो बरं काय. मित्रांनो कालवणाला आता उकळी फुटल्या का बघूया आपण. हो का, चटणी टाकून मॅडमने आमच्या चटणी बिटणी टाकून केले, अगदी कर्नाटक पद्धतीने केलेलं आहे.
कसा
बघू बरं कट जरा दाखव. हा मग आता काय करूया?
घालू का थाटात?
हा
तुम्हाला खायला जाईल का मी सगळंच खाऊ?
मग कर की ताट तरी कर, बघू बरं कशी करते मला जरा बघू देच.
अशा मिरच्या तुमच्या थाटात मिरच्या आल्या त्या,
आयो मिरच्या राहू दे, वायच वायच दे बाया, ए
एवढं खावा माझ्यासाठी बघू.
वायच वायच वाढ, वायच वायच वाढ.
कमी करू का मग यातलं? तुम्हाला लय होते का?
हम्म बस
पधारो महाराज की जय.
माझं ताट होय.
येस,
लगा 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 मिरची बी लगा चांगली उकाडल्या. तुला बघू किस्ती घेतेस,
आम्हाला लय लागतं बाबा.
बघू दाबून खा बरं का.
हे हमारा
इकडं कांदा लिंबू भाकरी, इकडं आपलं भाकरीचं आहे. मग आता बसतो बाबा.
ही लिंबू चिरले, हे कांदा आहे, हे भाकरी आहे आणि हे ताट आहे. आणि इथं चपाती पाहिजे तर चपाती आणि हो काही राईस राईस
राईस पाणी आहे इकडं निरटोगण बा.
नीर तवन बा इथं बा ना खावा इथं
बरं कांदा लिंबू कुठं आहे आहे का?
खावा.
तर मित्रांनो अगं कांदा जरा हे काय लिंबू असं जरा इकडनं चिरकी का बारीक फोड कर की, मला त्याशिवाय हे होत नाही. कापल हाताला बरं का जरा व्यवस्थित जपून.
ते धार लावलाय तुम्ही
लिंबू आहे मित्र, पिळून घेऊया आता
असं पिऊन घ्यायचं.
बस. हां चल तू खा बरं असा, तू बनवलेस म्हटलं बघूया.
चपाती
नाही तू खा बरं, तू बनवलेस म्हटल्यावर बघूया काय रिॲक्शन काय येते.
कसं झालंय सांग बरं. मीठ बीट कसं आहे?
मापात आहे सगळं.
आहे ना खरं?
एक नंबर.
मग आता मी बघू का कसं आहे?
येस.
मग चला आता मी बघतो जरा. मला जरा काय कर माहिती आहे का, मला जरा बरोबर जरा घास कॅमेरा धरलाय मित्रांनो. बघ बघूया आता आपण. कट मारलाय ना. हम्म चांगलं झालंय, एक नंबर मस्त. तर मित्रांनो हे व्हिडिओ इथंच थांबवतो आणि जाता जाता तुम्हाला तर माहीत आहे, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि व्हिडिओ मित्रांनो भरभरून सपोर्ट करा आपल्या व्हिडिओला. कसं आहे, मी तुम्हाला काय पण करून तुम्हाला मी तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ आणू शक म्हणजे आणतोच, तो मग कुठल्या बी विषयावरचा असो मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो. कारण कसं आहे की बाबांनो मी बी वाट बघत असतो यायला आपल्या यूट्यूब फॅमिली मित्रांना बाबा मनोरंजनासाठी व्हिडिओ, बाबा टाईमपाससाठी व्हिडिओ म्हणा, हे ते तुमच्यापर्यंत पोचवत असतो मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आणि लास्टच मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या सूरज भाऊला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला मग बाय बाय.